एकदाच जवळपास सहा हजार पिल्ल काढण्याची मशीन आज बघत आहोत आपण. या ठिकाणी व्हिडिओ संपूर्ण पहा, माहिती खूप महत्वाची आहे. सर, या मशीन बद्दल आम्हाला माहिती सांगा. कुठून मागवली?
सर, हे आपण मिशन सोलापूरहून मागवली.
सोलापूरहून मागवली.
हा, आणि मिशन आपल्याला वन टाइम एक महिन्यामध्ये सहा हजार पिल्ले काढून देते.
ठीक आहे. सहा हजार. आणि किती अंडे बसतात त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये सहा हजार अंडे बसतात, पण सहा हजारच्या सहा हजार पिल्ले निघू शकत नाहीत, कारण त्याच्यामध्ये काय शेपाशी डॅमेज होतात.
हम्म बर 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 हा एक पाच हजार धरू शकतो.
तर आपण सरासरी पाच पाच हजार पिल्ले कन्फर्म निघतात.
बर, एवढी मोठी मशीन घ्यायचा कस काय निर्णय घेतला धाडसी एकदम?
कारण कसं आहे, आपल्याला पुढे बिझनेस वाढवायचं म्हणल्यानंतर आपण थोडं बघा म्हणलं, आपण मागणी जास्त येऊ लागली, हा, त्याच्यामुळे आपण हा निर्णय घेतला.
हम्म बर, मागणी जास्त आहे, यश मिळायला लागले आता. आपण जवळ येऊन बघू शकतात की कसं यामध्ये काय केलेले आहेत, अंडे ठेवलेले आहेत आणि आतापर्यंत जवळपास यांनी काय केलेले आहे, चार पाच हजार पक्षी काढून विकलेले आहेत. ही मशीनची हाईट जवळपास आठ फुटाच्या जवळपास आहे आणि ही मशीन सोलापूरहून मागवलेली आहे. आणि याच्या सोबतच एक दुसरी एक मशीन आलेली आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. किती खर्च आला सर ही मशीन मागवायला आपल्याला?
आपला सरासरी आठ साडेआठ लाख रुपये खर्च आलेला आहे मशीनसाठी.
आठ साडेआठ लाख.
हा,
तर बघा, त्या मशीन मध्ये अठरा दिवस आपल्याला अंडे ठेवायचे तर त्यानंतर याच्यामध्ये तीन दिवस ठेवायचे, नंतर ऑटोमॅटिक पिल्ले बाहेर निघतात आणि त्याची आरोग्याची काळजी सुद्धा उत्कृष्ट असते. कशी पिल्ल्याची कंडिशन कशी असते?
आपलं पिल्लू एकदम एक नंबर पिल्लू निघतंय आणि आपण समोरच्या पार्टीला विकताना आपण लसीकरण करून देतो.
एक नंबर. लसीकरण करून सुद्धा देतात. मग बऱ्याच ठिकाणी छोटे छोटे पिल्ल्याची मागणी जास्त, पण एवढे पिल्ले काढल्यानंतर विकतात का?
हा, आपल्याकडे ऑर्डर मध्ये ऑर्डर येतात तशा.
बर, ऑर्डर आहे,
आतापर्यंत आपण सहा सात हजार पिल्ल्याची विक्री केली आणि पाच सहा हजाराची आपल्याकडे ऑलमोस्ट बुकिंग आहे, ऑलरेडी बुकिंग आहे आपल्याकडे.
विक्री केलेली, ऑलरेडी बुकिंग आहे. म्हणजे नक्कीच जर व्यवसाय सुरू केला तर हा परवडता, याच्यात पैसा आहे.
शंभर टक्के परवडते.
बर,
व्यवसाय म्हणजे कसं आहे सर, आता चालू घडीला तर आपण सध्या गावरान कोंबड्याला भरपूर मागणी आहे आणि याचं मटण पण शरीराला चांगलं आहे, कारण हा पक्षी खुल्या रानामध्ये राहतोय, त्याच्यामुळे ह्याचं मटण हे शरीराला चांगलं पौष्टिक आहे,
भरपूर मागणी आहे, मटण शरीराला चांगलं आहे. हम्म हम्म गावरान पक्षाची खासियत आहे की त्याला मोकळं पटांगण लागतंय.
मोकळं पाहिजे.
ठीक आहे, आपण या ठिकाणी हे मशीन बघत आहोत. सर, माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
ठीक आहे, आता.